पॉईंट चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये पृथ्वी संदर्भात मी तब्बल 50 प्रश्न घेतले होते. या व्हिडिओमध्ये आपण तब्बल जे काही राहिलेले आहेत त्यावर 20 ते 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये सांगत असताना काही कन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचं आहे. तर मग GMC परीक्षेतील जे काही आपल्याला पृथ्वी हा टॉपिक दिलेला आहे त्यावर परिपूर्ण तयारी होईल. कदाचित हा एक व्हिडिओ आणि अजून एक व्हिडिओ होईल, जेणेकरून तिन्ही व्हिडिओमधून तुमचा पृथ्वीवर कसाही प्रश्न आला तरी ते कव्हर होईल. आणि तुम्हाला हे व्हिडिओ जर समजा यूट्यूबवर पाहायचे नसतील आणि एकत्र पाहिजे असतील तर टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते देईल. सोबत टेलिग्राम चॅनल जॉईन करा, GMC job या नावानं मी ते बनवलेलं आहे. टेलिग्रामवर सर्च करा, तिथे 212 आता सध्या मेंबर आहेत. तुम्ही जॉईन झाल्यानंतर ते वाढतील. आणि तिथं सध्या PDF notes आणि सिलेबस डिकोडिंग ही सिस्टीम मी चालू केलेली आहे. तर सध्या माझं फोकसच आहे परीक्षा होईपर्यंत GMCवर. मग ते सगळे विषय जेवढे GK सध्या तरी मी GK पूर्ण कव्हर करून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. बाकी मॅथ आणि रिजनिंगच्या टेस्ट मी त्याच्यावर अपलोड करतो आहे ॲपवरती. 31 रुपयाची टेस्ट सिरीज पण आहे, हे तुम्हाला माहीत आहे. तर बघूया नेमकं काय आजच्या व्हिडिओमध्ये काय काय प्रश्न असतील त्यावेळेस पाहू. ज्यावेळी पृथ्वीची दोन्ही ध्रुव सूर्यासमोर असतात त्या स्थितीला काय म्हटलं जातं? ध्रुव तुम्हाला माहीत आहे, समजा ही आपली पृथ्वी आहे, एक्झॅक्ट येत नाही, एक लक्षात घ्या, पृथ्वी ही ध्रुवाजवळ चपटी आहे, विषुववृत्ताजवळ फुगीर आहे. हे पण मी सांगितलं होतं, कक्षीय गतीचा परिणाम, अक्षीय गतीचा परिणाम. हे ध्रुव, दोन्ही ध्रुव आणि सूर्य मोठं असते, परंतु आपल्यासमोर सूर्य किरण येत आहेत असं समजा. दोन्ही ध्रुव एक्झॅक्ट काय ह्याच्यासमोर असतील, सूर्याच्या समोर असतील. काय म्हणलेलं आहे, सूर्यासमोर असतील. अशा स्थितीला काय म्हणतात? तर अशा स्थितीला संपात स्थिती असं म्हणतात. क्लिअर करून घ्या, अशा स्थितीला संपात स्थिती करतात. आणि अशी जी स्थिती असते ना ती फक्त 2 तारखेला होत असते. आणि त्या पुढचे प्रश्न तसेच आहेत. हा व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, 10 मिनिटाचा होईल जास्तीत जास्त, 10 ते 15 मिनिटाचा. 23 मार्च, सॉरी एक मिनटं, सॉरी, हे 23 सप्टेंबर आणि 22 मार्च या 2 दिवशी ही संपात स्थिती निर्माण होत असते. आता बघा, परत एकदा सांगतो मी, आपली ही पृथ्वी आहे, बरोबर, पृथ्वी आणि ही दोन्ही ध्रुव एकदम बरोबर, एकदम बरोबर सूर्याच्या समोर येतात, सूर्यकिरण त्याच्यावर बरोबर ते पडत असतात. आता तुम्हाला माहीत आहे हा पट्टा का कोणता असतो, मधला विषुववृत्त, आणि वरच्या बाजूला काय असतं, कर्कवृत्त.
आणि इथं काय असतं? मकरवृत्त, बरोबर. एक्झॅक्ट विषुववृत्त इकडं फुगीर आहे, ही चपटी आहे ध्रुवाकडची बाजू. पुन्हा एकदा सांगतो. आता काय असतं माहिती आहे का, संपात स्थितीला काय होतं हे पण क्लिअर करा. या दिवशी विषुववृत्तावर या ठिकाणी मध्यान्हाच्या वेळी सूर्याचे किरण लंबरूप पडतात. कसं पडतात? लंबरूप, असं सरळ एकदम लंबरूप पडतात. म्हणजे मध्यान्ह वेळी सूर्य विषुववृत्तावर सूर्य बरोबर आपल्या डोक्यावर असतो. आता एक व्यक्ती आहे समजा इथं या ठिकाणी, तर सूर्याच्या म्हणजे जे आहे डोक्यावर बरोबर ते पडत असतं. काय पडत असतं? ऊन पडत असतं सूर्यकिरणाचे बरोबर, सूर्य बरोबर डोक्यावर असतो, हे त्यांना सांगायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. संपात स्थिती तुम्हाला कळली असेल आणि 2 तारखा संपात स्थितीचे लक्षात ठेवा. तर पुढे प्रश्न आहेच, संपात दिन खालीलपैकी कोणते आहेत? संपात दिन खालीलपैकी कोणते आहेत? 22 मार्च आणि 23 सप्टेंबर. वर्षातून दोनच वेळेस असं होतं की ते बरोबर ध्रुव सूर्याच्या समोर येतं. आता तुमचा सिलेबस हा खूप वास्ट आहे, बरोबर. तर तुम्हाला TCS IBPS सामान्य ज्ञान हे विजयपथ पब्लिकेशनचं GSचं वन लायनर पुस्तक तुम्ही घ्या, जेणेकरून तुम्हाला GK बऱ्यापैकी कव्हर होऊन जाईल. आणि सोबत आपली 31 रुपयाची टेस्ट सिरीज आहे, त्यामध्ये मी सगळं टॉपिक मी कव्हर करून घेतोय, बरोबर. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या संपात दिनाला उत्तर गोलार्धातील वसंत संपात दिन असे म्हणतात? आपली ही पृथ्वी आहे, हे विषुववृत्त आहे, बरोबर. विषुववृत्ताचा जो वरचा भाग असतो तुम्हाला माहित आहे ना, दिशा वरची जी दिशा दाखवत नेहमी उत्तर दाखवतो, इकडं दक्षिण, बरोबर, पूर्व, पश्चिम. मग कोणत्या संपात दिनाला उत्तर गोलार्धातील म्हणजे इकडल्या एरियातलं बरं का, ह्या ठिकाणचं उत्तर गोलार्धातील वसंत संपात दिन असं म्हटलं जातं. तर त्याचं उत्तर आहे 22 मार्च. तुम्हाला मी सांगितलं संपात स्थिती कधी असते, तर 22 मार्चला आणि 23 सप्टेंबर. बर, आता ही उत्तर गोलार्धातील वसंत संपात दिन झालं. आता त्याचप्रमाणे उत्तर गोलार्धातील शरद संपात दिन, उत्तर गोलार्धातील शरद संपात दिन हे वसंतला 22 मार्च म्हणतात, वसंत संपात दिन 22. आणि उत्तर गोलार्धातील शरद संपात दिन हे वसंत आणि शरद लक्षात घ्या, शरद संपात दिनला 23 सप्टेंबर असं म्हटलं जातं. कन्सेप्ट क्लिअर राहू द्या की उत्तर गोलार्ध कुठं आहे. बरं, इकडला भाग जो आहे ना मॅक्झिमम जास्तीत जास्त हा आहे ना महासागर आहे या ठिकाणी जास्तीत जास्त, म्हणून दक्षिण गोलार्धला हे जल गोलार्ध असेही म्हटलं जातं. आणि यावरती प्रश्न यापूर्वी येऊन गेलेले आहेत.
पुढचा प्रश्न पाहू, सेम असंच आहे. कोणत्या संपात दिनाला उत्तर गोलार्धातील शरद संपात असं म्हटलं जातं? तर 23 सप्टेंबर या दिनाला म्हटलं जातं. आता 22 मार्च वसंत संपात दिन, बरोबर, आणि 23 सप्टेंबर हे उत्तर गोलार्धातील शरद संपात दिन, बरोबर. मग हे स स वरून लक्षात ठेवा, कन्फ्युजन होत असेल तर स स सप्टेंबर शरद श श असं काहीतरी लक्षात ठेवा. फक्त मार्क येण्याशी मतलब आहे आपल्याला, कन्फ्युज होत असेल तर. पुढे 21 जून या दिवशी 23 अंश 30 मिनिटे, ह्याला अंश म्हणायचं, ह्याला डॅश असेल तर मिनिटे म्हणायचं. उत्तर अक्षवृत्तावर मध्यान्हीला सूर्यकिरण लंबरूप पडतात, या वृत्तास काय म्हटले जाते? याचं अचूक उत्तर जे आहे याचं अचूक उत्तर आहे कर्कवृत्त. आता तुम्हाला सांगायचं 21 जून तारीख लक्षात ठेवा बरं. आता ही पृथ्वी आहे आपली, हां, ही फिरत आहे. आता सध्या फिरत असताना काय होते लक्षात घ्या, हे विषुववृत्त आहे आणि हे कर्कवृत्त आहे आणि हे खालचं काय कर्कवृत्त, आपलं मकरवृत्त आणि हे कर्कवृत्त. आता काय होतंय, 21 जूनला 23 अंश 30 मिनिटे या दिवशी सूर्यकिरण लंबरूप पडतात याच्यावरती, का कर्कवृत्तावरती, म्हणजे एकदम डोक्यावर पडतात, लंबरूप पडतात म्हणजे डोक्यावर पडतात. मग या मध्यान्हीला म्हणजे या काल्पनिक रेषेला काय असं म्हटलं जातं असं त्यांचा प्रश्न आहे, तर ते आहे कर्कवृत्त. लक्षात ठेवा कसं का नाही ते. हा, पुढचा प्रश्न पाहूया. उत्तर गोलार्धात कोणत्या दिवसाला उन्हाळ्यातील अयन दिन असे म्हणतात? पुन्हा आलं परत संपात दिन बघितला आपण आणि संपात दिन पाहिला आपण, MS March, 22 March आणि 23 सप्टेंबर. उत्तर गोलार्धातील उन्हाळ्यातील अयन दिन कोणत्या तारखेला म्हटलं जातं? आता आपल्याला हा प्रश्न आहे. याचं उत्तर जे आहे ते 21 जून आहे. तुम्हाला आता मला सांगायचं आहे की अयन दिन आलं, परंतु ह्याच्या अगोदर ना अयन स्थिती पण लक्षात पाहिजे. अयन स्थिती काय काय असतं हे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. नेमकं काय असतं, ज्यावेळेस पृथ्वी, ही पृथ्वी आहे आणि तिचा एक ध्रुव, आता ही उत्तर ध्रुव आहे, कोणताही धरा समजा उत्तर ध्रुव आणि इकडे दक्षिण ध्रुव, एक ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त आणि इकडे सूर्य आहे आपला, बरोबर, सूर्य आहे सन.
आता सूर्य असा नाही, गोल असतो, ठीक आहे. एक ध्रुव कुठे सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो बरं का, इकडल्या बाजूला कोणताही ध्रुव कसाही, मग हा जो दक्षिण ध्रुव आहे तो देखील कललेला असू शकतो. मग सूर्याकडे कललेला असतो त्या स्थितीला अयन स्थिती असे म्हणतात, त्या स्थितीला अयन स्थिती म्हणतात. थोडा व्हिडिओ मोठा होईल कारण कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय तुम्हाला उत्तर लक्षात राहणार नाहीत, बरोबर. मग या स्थितीमध्ये काय असते, 21 जून आणि त्यानंतर 22 डिसेंबर या स्थितीत म्हणजे या दोन तारखांना अयन दिन असं म्हणतात. आता मी तुम्हाला उत्तर गोलार्धातील कोणत्या दिवसाला उन्हाळ्यातील अयन दिन म्हणतात, म्हणजे उन्हाळ्यातील अयन दिन 21 जून असं म्हणतात. आता पुढे एक प्रश्न पहा, सेम असाच प्रश्न येईल. उत्तर गोलार्धात उन्हाळ्यात सर्वात मोठा दिवस कोणता असतो, तर हा 21 जून असतो, तोच प्रश्न आहे. त्यानंतर दक्षिण गोलार्धात उन्हाळ्यात सर्वात मोठी रात्र केव्हा असते, तर त्याचं उत्तर आहे 21 जून. जर समजा उत्तर गोलार्धामध्ये जर 21 तारखेला 21 जूनला बरं दिवस मोठा आहे, तर मग इकडं दक्षिण गोलार्ध जो असतो, परत इकडं हा उत्तर गोलार्ध आहे आणि ही दक्षिण गोलार्ध, बरोबर. इकडं जर दिवस मोठा असेल तरी त्याच तारखेला त्याच दिवशी रात्री इकडली मोठीच राहणार ना, म्हणून या दोघांचं जे प्रश्न आहे उत्तर आणि दक्षिण गोलार्धचं दिवस उत्तर गोलार्धामध्ये 21 जून मोठा असतो आणि उन्हाळ्यात, आणि दक्षिण गोलार्धात सर्वात मोठी रात्री 21 जूनला असते. अपोजिट थिंकिंग आहे, ही कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. 22 डिसेंबर या दिवशी 23 अंश 30 मिनिटे दक्षिण अक्षवृत्तावर. आता परत आलो आपण, मध्यान्हीला सूर्यग्रहण लंबरूप पडतात, या वृत्तास काय म्हणतात? ठीक आहे. आता काय, ही पृथ्वी आहे आपली, सूर्य इकडून येतोय, बरोबर. आता हे विषुववृत्त आहे, सॉरी आपण वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगतो मी. ही पृथ्वी आहे, हे विषुववृत्त आहे आणि इकडं आहे कर्कवृत्त. काय आहे? कर्कवृत्त. आणि सूर्य आपल्याला इकडून येतो, इमॅजिन करा असं, म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी मी असं काढलेलं आहे. मग इकडं असतं दक्षिण गोलार्धात जो 23 अंश, इकडं हा जो असतो हा मकर वृत्त असतो दक्षिण गोलार्धात. इकडं दक्षिण गोलार्ध आहे, आता खालच्या बाजूला दक्षिण आणि वर उत्तर गोलार्ध.
22 डिसेंबर या दिवशी 23 अंश 30 मिनिटे दक्षिण अक्षवृत्तावर मध्यान्हीला सूर्यग्रह लंबरूप पडतात. पडलेलात नाही इथं, इथं पडल्यात. या वृत्तास काय म्हटलं जातं? या वृत्तास म्हटलं जातं मकर वृत्त. काय म्हटलं जातं? मकर वृत्त. दक्षिण गोलार्धात हा 23 अंश 30 मिनिटाला मकर वृत्त असतं आणि उत्तर गोलार्धामध्ये 23 अंश आणि 30 मिनिटाला जो असतो ते कर्कवृत्त असतं आणि बरोबर सेंटरला असतं ते विषुववृत्त असतं. एवढं कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. पुढे पाहूया आपण, दक्षिण गोलार्धात सर्वात मोठा दिवस कोणता? याचं उत्तर अर्थात 22 डिसेंबर असेल. आणि आता पुढे प्रश्न असाच आहे, इथं काय होईल, दक्षिण गोलार्धात सर्वात मोठी रात्र कोणती हे तुम्हाला तिकडं माहीत झालं किंवा वेगळं आहे, परंतु ह्या दक्षिण गोलार्धच्या जागी उत्तर गोलार्ध जर केलं, उत्तर गोलार्ध केलं आणि या ठिकाणी सर्वात मोठी रात्र विचारलं तरी याचं उत्तर काय असणार आहे आपलं 22 डिसेंबरच असणार आहे. तुमचं गोलार्ध बदलणं आणि दिवसच्या जागी रात्र झालं, उत्तर एकच राहणार आहे. सेम प्रश्न आहे बघा तेच, उत्तर गोलार्धात सर्वात मोठी रात्र कोणती तर ती आहे 22 डिसेंबर. त्यानंतर उत्तर गोलार्धात 22 मार्च व 23 सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असतो? या दरम्यान कोणता ऋतू असतो तर तो उन्हाळा असतो. त्यानंतर अशाच प्रकारचा प्रश्न पुढच्या लाईनला आहे, पुढच्या वेळेस आहे. दक्षिण गोलार्धात 22 मार्च ते 23 सप्टेंबर या काळात कोणता ऋतू असतो? याचा अचूक उत्तर आहे हिवाळा. त्यानंतर दक्षिण गोलार्धात 23 सप्टेंबर ते 22 मार्च या काळात कोणता ऋतू असतो? याचा अचूक उत्तर आहे उन्हाळा. आता ह्याचं मी एकत्र घेणार आहे म्हणून तुम्हाला सिंपल वाचून दाखवतोय. उत्तर गोलार्धात 22 मार्च ते 23 सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असतो? याचा अचूक उत्तर आहे हिवाळा. आता बघा तारकावर खेळ आहे, मी बरोबर चार्ट बनवतो आणि तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करतो. हा जो चार्ट दिसतोय त्या चार्टकडे तुम्ही बघा, 22 मार्च ते 23 सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात उन्हाळा असतो आणि याच कालावधी दरम्यान दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो. आता परत 23 सप्टेंबरपासून 22 मार्चपर्यंत कालावधी चालू होईल, बरोबर. तर त्या दरम्यान काय असते, उत्तर गोलार्धात इकडे हिवाळा असतो आणि दक्षिण गोलार्धात इथं उन्हाळा असतो. आता उत्तर गोलार्धात 22 मार्च ते 23 सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असतो? 22 मार्च ते 23 सप्टेंबर.
याचं उत्तर काय असलं पाहिजे? उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा असेल. काय असेल? उन्हाळा असेल. प्रश्न टाईप करताना तारीख बदलला असेल, परंतु हा चार्ट एकदम परफेक्ट आहे आणि चार्ट तुम्ही आहे ना जमलं तर लिहूनच ठेवा, बरोबर कन्सेप्ट क्लिअर होण्यासारखाच हा चार्ट आहे. हे ठेवलं आणि एवढं दोन लक्षात ठेवलं की बरोबर रँडम इकडं आणि हे इकडं असं जाणार, उत्तर गोलार्ध दक्षिण गोलार्ध. पुढचा प्रश्न पाहूया. 22 डिसेंबर रोजी मध्यान्ह वेळ सूर्य डॅश डॅश वृत्तावर बरोबर डोक्यावर असते. याचं उत्तर आहे मकर वृत्त. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. उत्तर गोलार्धात वसंत संपात कोणत्या दिवशी असतो? आता मी फक्त प्रश्न बदललेला आहे, मी क्लिअर कट उत्तर तुम्हाला मागच्या वेळेस आणि त्याचं विश्लेषण पण मी बरोबर केलेलं आहे. याचा अचूक उत्तर आहे 22 मार्च. एवढे आपले प्रश्न संपलेले आहेत. पृथ्वीवर आपल्या हा व्हिडिओ सिरीजमधला हा दुसरा टप्पा संपलेला आहे. आता पृथ्वीचा अजून एक भाग आहे अंतरंग बहिरंग, आणि पृथ्वीची सुरुवातीचा जी प्रस्तावना म्हणजे सूर्यमालेचाच पृथ्वी एक भाग आहे ना, तर सूर्यमालेवर एक 10 प्रश्न आपण टेस्ट सिरीजमध्ये अपलोड करू. अंतरंग जे आहे पृथ्वीचा त्यावर देखील टेस्ट बनवू, ते तुम्हाला देऊ. आणि भूकंप हे देखील जे आहे प्राथमिक लहरी, दुय्यम लहरी, बरोबर, ह्या असल्या लहरी ज्या आहेत त्यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. म्हणजे पृथ्वीचा अजून एक तुमचा व्हिडिओ होऊन जाईल, म्हणजे GMCला याच्यातलं सगळंच कव्हर होऊन जाईल. आणि तुम्हाला GKला जास्त वेळ खर्ची करू नका, माझं ऐका, तुम्ही त्याच जागी आहे ना तुम्ही फोकस करा मॅथ, मराठी आणि तुमचं इतर विषय इंग्लिश. GK हा खूप मोठा वास्ट सिलेबस असतो, जरी त्याने लिमिटेड, मी टार्गेट ओरिएंटेड पूर्ण कव्हर करून घेतो. तुम्ही हे पुस्तक तर एकदा दोनदा वाचून घ्या, तीनदा तरी तुमचं हे पुस्तक वाचून झालं पाहिजे, तर तुमचं पूर्ण TCS IBPS cover होऊन जाईल. सोबत मी टेस्टमध्ये ज्या ह्या पुस्तकात जे नाही त्याच्यापेक्षा त्या गोष्टी मी इथं कव्हर करून घेतो. तुमचा वेळ GKचा जो 25 मार्काचा आहे ते मी 100% वाचवतो. 10 फुल टेस्ट ह्या 31 रुपयेमध्ये आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.